अयोध्येत श्रीराम मंदिरात श्रीराम मूर्तीच्या प्रतिष्ठापनेच्या पार्श्वभूमीवर पूर्ण देशात उत्साहाचं वातावरण आहे. कल्याण शहर देखील त्यामध्ये मागे नाही. कल्याण शहरात देखील विविध संस्थांनी, राजकीय पक्षाने विविध कार्यक्रम आयोजित केलेत. शिवसेना कल्याण शहर शाखेच्या वतीने 22 तारखेला दुर्गाडी किल्ल्यावर संध्याकाळी 6 वाजता दीपमहोत्सव साजरा करण्यात येणार आहे. तब्बल 5000 दिव्यांनी दुर्गाडी किल्ला उजळून निघणार आहे. कल्याण छत्रपती शिवाजी महाराज चौक, आंबिवली, टिटवाळा, वडवली, मोहना गेट विविध ठिकाणी महाआरतीचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती शिवसेना शहर प्रमुख रवी पाटील यांनी दिली. नागरिकांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावे असे आवाहन केले.
शिवसेना कल्याण शहर शाखेच्या वतीने प्रभू रामचंद्राची प्राणप्रतिष्ठा 22 तारखेला होणार आहे. त्या अनुषंगाने शिवसेना कल्याण शहर शाखा आजपासून महाआरतीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आज 20 तारखेला आम्ही वडवली आंबोली या विभागामध्ये महाआरती व साखर आणि डाळ वाटपाचा कार्यक्रम त्या ठिकाणी ठेवलेला आहे. उद्या आम्ही 21 तारखेला मोहना गेट या ठिकाणी डाळ आणि साखर वाटप आणि महाआरतीचं आयोजन सायंकाळी 7 वाजता केलेलं आहे. 22 तारखेला आम्ही टिटवाळ्यामध्ये महाआरतीचं आयोजन, डाळ आणि साखर वाटप केलेलं आहे. त्याचप्रमाणे 22 तारखेला सायंकाळी 6 वाजता आम्ही दीपोत्सव दुर्गाडी किल्ला येथे करणार आहे आणि त्यानंतर जवळजवळ 5000 दिव्यांचा दीपोत्सवाचा कार्यक्रम त्या ठिकाणी होणार आहे. तसेच आम्ही कल्याण शहराच्या वतीने शिवसेना छत्रपती शिवाजी चौक कल्याण पश्चिम येथे मोठ्या महाआरतीचं आयोजन त्या ठिकाणी केलेलं आहे. असे भव्य दिव्य असे कार्यक्रम प्रत्येक ठिकाणी आम्ही केलेले आहे. तसेच अनेक ठिकाणी आमचे शिवसैनिक वेगवेगळ्या पद्धतीने होम हवन करून प्राणप्रतिष्ठेच्या कार्यक्रमाचं दिवाळी साजरी करण्याचं प्रत्येक शिवसैनिक त्या ठिकाणी कार्यक्रम करतो आहे. आणि आम्ही आवाहन करतो की प्रत्येक आरतीला, महाआरतीला सर्व शिवसैनिक असतील, हिंदूप्रेमी नागरिक असतील, त्यांनी सहभागी व्हावं. छत्रपती शिवाजी चौकामध्ये हजारोच्या संख्येने नागरिकांनी उपस्थित राहावं, हीच विनंती आम्ही सर्वांना करतो. आदरणीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि आपले लाडकं नेतृत्व, युवा नेतृत्व डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांच्या माध्यमातून संपूर्ण कल्याण पश्चिम मतदारसंघामध्ये जवळजवळ 50,000 पाकीट आम्ही डाळ आणि साखरेचे वाटप करतो आहे. प्रत्येक प्रभागाला आम्ही 1 ते 1.5 हजार प्रमाणे आम्ही साखरेचे आणि डाळीचे पाकिटं दिलेली आहेत. त्याप्रमाणे ते प्रत्येक ठिकाणी वाटप सुरू आहे.
ब्युरो रिपोर्ट कल्याण, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.